नमस्कार, सप्तचक्र हिलिंग कोर्स या व्हिडिओ सिरीजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आपला सुरू आहे सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयी डिटेलमध्ये कोर्स. त्याचबरोबर आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं सप्तचक्रापैकी पहिलं चक्र आणि ते असतं मुलाधार चक्र. आपल्या संपूर्ण शरीराचा आधार म्हणजे मुलाधार. लहानपणापासून आपण गणपती अथर्वशीर्ष ऐकत आलोय, वाचत आलेलो आहे आणि त्याच्यामध्ये एक आहे त्वम मूलाधार स्थितोसी नित्यम, की हे गणपती बाप्पा तू मुलाधार चक्राचा अधिपती आहे, तिथे तू स्थिर आहे, हे आपण पाहतो. त्याचबरोबर आज दुसरं चक्र आहे आणि हे मानवी विकासाचा दुसरा टप्पा म्हणून ओळखलं जातं आणि त्या चक्राचं नाव आहे स्वधिष्ठान किंवा स्वाधिष्ठान चक्र. स्व अधिष्ठान, मी कोण आहे, माझं अस्तित्व काय आहे हे सांगणारं हे चक्र आहे. ज्या लोकांना आत्मविश्वासाची कमतरता असते त्यांनी विशेष करून ह्या चक्राविषयी जास्त अभ्यास करावा, या चक्रावरती अभ्यास करावा, त्याचं मेडिटेशन करावं. त्याचबरोबर प्रजनन होतं, म्हणजे एका जीवातून दुसरा जीव निर्माण होतो, त्याची जी काही जनन इंद्रिय आहेत याच्यावरती स्वाधिष्ठान चक्राचं अधिष्ठान असतं, त्याचं वर्चस्व असतं. त्यामुळे बऱ्याच व्यक्तींना वंध्यत्वाचा प्रॉब्लेम असतो किंवा अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर पुरुषांच्या बाबतीमध्ये शुक्राणूंची कमतरता असते. तर त्यांनी या स्वाधिष्ठान चक्राचं जर ध्यान केलं आणि आज आपण जे काही मेडिटेशन करणार आहोत त्यानुसार जर केलं तर अनेक चांगले लाभ त्यांना मिळणार आहेत. अनेक ज्यांना मूल होत नाही अशा व्यक्तींवरती आम्ही हा प्रयोग करून पाहिला आणि खूप चांगला फरक, खूप चांगला रिझल्ट आम्हाला जाणवलेला आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचं हे चक्र आहे. याच्या माध्यमातून आपण स्त्रियांचे जे काही मासिक धर्माचे जेवढे काही अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह होऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला स्वतःची ओळख निर्माण करून आपण कोण आहोत याची आपल्याला जागृती करणारं हे चक्र आहे. तर या चक्राविषयी आपण अगोदर पूर्ण माहिती पाहूया आणि मग मेडिटेशन कसं करायचं ते आपण पाहूया.
स्वाधिष्ठान चक्र हे आपल्या सात चक्रांपैकी दुसरे चक्र असून हे चक्र मूलाधार चक्राच्या वरच्या बाजूला आपल्या नाभीच्या चार बोटं खाली याचे स्थान आहे. हे चक्र म्हणजे मानवाच्या विकासाचा दुसरा टप्पा आहे. आपल्याला आपले मन कुठे असते हे माहीत नाही, परंतु असे मानले गेले आहे की आपल्या मनाचे निवासस्थान स्वाधिष्ठान चक्र आहे. गर्भाशयामध्ये गर्भधारणा झाल्यानंतर आपल्या जीवनातील अनुभव, आपल्या आठवणी या चक्रात साठवल्या जातात. स्वाधिष्ठान चक्राचा रंग हा नारंगी असून सहा पाकळ्यांचे सुंदर फूल नाभीच्या चार बोटं खाली असते. या चक्राचा मंत्र वम असा आहे. याचे प्रतीक जलतत्व आहे. हे चक्र जर व्यवस्थित कार्यरत नसेल तर लैंगिक दोष, नपुसंकता, जननेंद्रियांचे विकार, मूत्राशयाचे विकार, किडनीचे आजार तसेच प्रामुख्याने महिलांना होणारा मासिक पाळीचा त्रास, गर्भधारणेत तसेच प्रसूतीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. सध्याच्या गतिमान जीवनामध्ये पी सी ओ डीचा त्रास महिलांना अधिक प्रमाणामध्ये होतो. या चक्राचे नियंत्रण केल्यास वरील विकार दूर होतात.
तसेच आपल्या शरीरातील टेस्टोस्टेरॉन व ॲस्ट्रोजन हार्मोन्सची निर्मिती नियमित करून व्यक्तीच्या लैंगिक व्यवहार व विचारांना योग्य प्रवाहित करतात. तसेच हे चक्र कार्यरत नसेल तर अशा व्यक्ती स्वप्नाळू तसेच अतिशय भावूक असतात. असे लोक स्वतःला गर्दीपासून दूर ठेवतात व एकांतात राहतात. पण एकदा का हे चक्र कार्यान्वित झाले तर अशा व्यक्ती आनंदाला प्राधान्य देतात. स्वाधिष्ठान चक्राच्या जागी नारंगी रंगाचे सहा पाकळ्यांचे एक सुंदर फूल फिरते आहे अशी कल्पना करून वम या बीजमंत्राचा उच्चार करत ध्यान केल्यास हे चक्र कार्यरत होण्यास मदत होते.
असं हे स्वाधिष्ठान चक्र ज्याचं तत्व जे आहे ते जल आहे. मूलाधार चक्राचं तत्व पाहिलं आपण पृथ्वी, याचं तत्व आहे जल. जल म्हणजे शांतता, जल म्हणजे थंडावा. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला उन्हाळ्यामध्ये युरिनला त्रास होतो, आपल्याला जळजळतं किंवा कधी कधी कडाका बसतो असं आपण म्हणतो, त्यावेळेला स्वाधिष्ठान चक्र अतिशय चांगलं काम करत असतं. बऱ्याच वेळेला गरमीमध्ये आपल्याला करमत नाही किंवा असं वाटतं की आता हा उकाडा सहन होत नाहीये, तर त्यावेळेस देखील आपण स्वाधिष्ठान चक्राचं जर ध्यान केलं तर आपल्या शरीरामध्ये आपल्याला गारवा मिळत असतो. असं हे स्वाधिष्ठान चक्र अतिशय महत्त्वाचं आहे. जर एखाद्या व्यक्तीचा ताप हा जात नसेल, नेहमी नेहमी असेल, तर त्याला स्वाधिष्ठान चक्राचं मेडिटेशन करायला सांगायचं आहे की हे सप्तचक्रांचं मेडिटेशन तुम्ही दररोज करा. जर तुम्हाला हिलर बनायचं असेल, जर तुम्हाला इतरांवर देखील उपचार करायचे असतील, जर पुढे जाऊन रेकी, हिलिंग यासारखे जर कोर्सेस तुम्हाला कुठे शिकायचे असतील तर त्यासाठी सप्तचक्राचं मेडिटेशन अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे दररोज वेळ काढायचा आहे आणि जे काही आपण शिकतो आहे त्याचं मेडिटेशन करायचं आहे. जर काही एखादी गोष्ट समजली नाही तर परत विचारा, आपण त्याचं उत्तर देणार आहोतच. तर आत्ता आपण करतो आहोत स्वाधिष्ठान चक्र मेडिटेशन. स्वाधिष्ठान चक्राचं ध्यान जर आपल्याला करायचं असेल तर नेहमीप्रमाणे आपल्याला ओंकार करायचा आहे. डाव्या हातावरती उजवा हात ठेवून ओम म्हणायचा. हे कसं, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहेच आधीच्या, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. स्वाधिष्ठान चक्राचं मेडिटेशन करताना देखील आपल्याला मूलाधार चक्रासारखंच बसायचं आहे. तर हाताची ही पोझिशन असेल, थोडासा खोल भाग झाला पाहिजे, हात असे मांडीवर घ्यायचे आहेत, डोळे बंद करायचे आहेत. तुम्ही तीन वेळेला अगोदर ओंकार कमीत कमी करून घ्यायचा आहे, जास्तीत जास्त कितीही वेळा तुम्ही करू शकता. डोळे बंद करून आपल्या नाभीच्या म्हणजे बेंबीच्या चार बोटं खाली एक सहा पाकळ्यांचं नारंगी रंगाचं फूल फिरतं आहे असं इमॅजिन करायचं आहे. आणि या चक्राचा जो काही मंत्र आहे तो आहे वम. मूलाधारचा आपण पाहिला लम, याचा आहे वम. तर कसं करायचं आपण पाहूया. डोळे बंद, आपण इमॅजिन करतोय नाभीच्या चार बोटं खाली एक चक्र, नारंगी रंगाचं फूल आहे, त्याला सहा पाकळ्या आहेत. दीर्घ श्वास. वं. परत दीर्घ श्वास. वं. परत दीर्घ श्वास. वं. परत दीर्घ श्वास. वं. वं. आता त्या चक्राला आज्ञा द्यायची, ॲफर्मेशन द्यायची आहे. माझ्या शरीरामध्ये जलतत्वाची, पाण्याची कमतरता असेल, त्याच्यामुळे माझी उष्णता वाढलेली असेल तर ती कमी होऊ दे, जलतत्वाची पातळी वाढू दे, माझं संपूर्ण शरीर उत्साही असू दे. ज्या महिलांना जे काही मासिक धर्म असतो त्याच्यासाठी काही सांगायचं असेल ते सांगायचं की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे म्हणून, माझी मंथली सायकल जी आहे ती व्यवस्थित येऊ दे असं महिलांनी सांगायचं आहे. ज्यांना बाळ होत नाही आहे त्यांनी सांगायचं की बाळ होण्याची क्षमता ह्या स्वाधिष्ठान चक्राद्वारे तिथे जेवढ्या काही ग्रंथी असतील, जे ऑर्गन्स असतील, जे इंद्रिय असतील त्यांच्यामध्ये निर्माण होऊ दे. तुम्हाला जे काही प्रार्थना करायची असेल, जे काही सांगायचं असेल ते सांगायचं. या चक्राची देवता जी आहे ती ब्रह्मा आहे. जशी मूलाधाराची गणपती तशी स्वाधिष्ठानची ब्रह्मा. आणि आपल्याला माहिती आहे की ब्रह्मदेव जो आहे तो सृष्टी निर्माण करतो. तसं एक जीव निर्माण होण्यासाठी स्वाधिष्ठान चक्र अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे त्या ब्रह्मदेवाला प्रार्थना करायची आहे. जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ डोळे बंद करून तुम्ही बसा.
त्यानंतर तळहाताला तळहात घासायचे, डोळ्यावर फिरवायचे, थोडा वेळ तळहातांकडे पाहायचं आहे आणि मग आपल्याला दुसरीकडे पाहायचं आहे. अतिशय प्रभावी, अतिशय महत्त्वाचं आणि सप्तचक्रांपैकी आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देणारं हे चक्र आहे. तर ही सगळीच चक्र महत्त्वाची आहे, पण स्वाधिष्ठान चक्र जे आहे, ज्यांना पचनाचे त्रास नेहमी असतात त्यांनी देखील करावं, ज्यांना वंध्यत्व आहे त्यांनी देखील करावं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या व्यक्तींना, विशेष करून महिलांना जो त्रास आहे त्याच्यासाठी ह्या चक्राची उपासना, साधना आपल्याला करायची आहे. आपण जेव्हा इतरांवर हील करू, हिलिंग करू, तेव्हा कसं करायचं हे देखील तुम्हाला मी जसे व्हिडिओ पुढे सरकतील तसं तुम्हाला मी सांगणार आहेच. पण हे चक्र आणि याची उपासना तुम्ही दररोज करा, कारण की जर आपण याची उपासना केली, याचं मेडिटेशन जर केलं तर त्याच्या माध्यमातून आपले सप्तचक्र जे आहे ते व्यवस्थित ॲक्टिव्ह होणार आहेत, व्यवस्थित कार्यरत होणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला आनंद निर्माण होणार आहे. तुम्ही अनेक प्रश्न विचारलेले आहेत, अनेक छान छान कमेंट्स केलेले आहेत. येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये आपण प्रश्नांची उत्तर देऊया. पण एक प्रश्न आलेला आहे की मासिक धर्मामध्ये मेन्स्ट्रुअल सायकल जे असते त्यावेळेस आपण मूलाधार चक्र किंवा कोणतीही चक्र साधना करू शकतो का? तर तुम्हाला विशेष त्रास होत नसेल, कारण की काही काही महिलांना त्रास होतो, तर तुम्ही बिनधास्तपणे करू शकता. पण सेफ अँड साईड तुम्ही ते चार दिवस पाच दिवस वगळले तरी चालण्यासारखे आहेत, कारण की आधीच आपल्या शरीरामध्ये म्हणजे महिलांच्या शरीरामध्ये अनेक हार्मोनल चेंजेस होत असतात, त्यामुळे ते चार पाच दिवस तुम्ही नका करू, पण त्यानंतर तुम्ही परत सुरू करू शकता, कारण की याच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये बऱ्यापैकी बदलाव हे अपेक्षित असतात आणि ते होतातच त्यासाठी. पण मंत्रसाधना किंवा एखादा जप करायचा आहे तर तो मासिक धर्मामध्ये चालतो, तो केव्हाही करावा, नामस्मरण केव्हाही करावं, याला मात्र सूट आहे. पण ह्या योगिक क्रिया ज्या आहेत त्या शक्यतोवर त्या दिवसांमध्ये करू नये किंवा कमीत कमी पहिले दोन दिवस तरी त्या क्रिया करू नयेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, तुमच्या कमेंट नक्की तुम्ही करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि हा व्हिडिओ जो आहे हा एकदा दोनदा तीनदा वारंवार पहा, कारण याच्यामध्येच अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतात, पण आपण बऱ्याच वेळेला व्हिडिओ वरवर पाहतो, त्यामुळे आपल्याला समजत नाही. तर व्यवस्थित पहा आणि मग काही प्रश्न असेल ते विचारा, कारण की तुम्हाला ह्या सगळ्या व्हिडिओमधले जे काही प्रश्न आहेत, जे काही टिकमार्क करायचं असेल ते तुम्हाला सर्टिफिकेट मिळण्यापूर्वी करावं लागणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम.